नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आमची मम्मी बनवते. कसल्या पुऱ्या आहेत मम्मी? पण ते त्याचं नाव काय सांग ना. रा राळ्याच्या पुऱ्या बनवतीये बघा. आणि मसाले भात या जेवायला सगळ्यांनी. तुमच्या घरी बनवल्या का सांगा कमेंटमध्ये आम्हाला. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे घरात आम्ही कॉलेजला जातो सकाळी, दुपारनंतर येतो, पप्पा संध्याकाळी येतात. त्याच्यामुळं मम्मी जे काय सण असतील ते स्वयंपाक आमचा संध्याकाळीच असतो. मुंबईला असताना तरी आमची मामाची आई अशा पुऱ्या घेऊन यायची. आमची मम्मी पहिल्यांदाच बनवतीये. कशा जमतायत का बघा तिला. हळू. गावाला आल्यापासनं तिला सगळे नावच ठेवतायत, बिनडोके, तुला अक्कल नाही, तू पागल आहे. पण कशात कमी नाही ती. तिला म्हणजे कुकिंग नॉलेज, मशीनचं नॉलेज, एकसो एक ब्लाऊज शिवायची ती मुंबईला. जसं येतील बायका तिला सांगतील असं शिवून द्या, तसंच शिवून द्यायची ती. इतकं म्हणजे टॅलेंट दिमागात. आणि लोक बोलतात तुला अक्कल नाही. काय सांगायचं गावच्या लोकांचं. पहिल्यांदा बनवते ती तरी किती मस्त बनतायत बघा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.